या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट 16 वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
कधी कधी रस्ता हरवत नाही, आपणच हळूहळू चुकीच्या दिशेला सरकतो आणि ते कळतं तेव्हा परत जाण्याचा पर्याय उरलेला नसतो. जंगल मागे पडल्यासारखं वाटत होतं. गाडी नीट चालू होती, लाईट स्थिर होत्या, रस्ता मोकळा दिसत होता. पण मनात एक ठाम भावना होती, काहीतरी आपल्याबरोबर इथून बाहेर आलाय. आम्ही एक वळण घेतलं, मग दुसरं, मग तिसरं. तेव्हाच माझ्या लक्षात आलं, ही वळणं खूप ओळखीची वाटत आहेत. मी घड्याळाकडे पाहिलं. वेळ बदललेली नव्हती. फोन पाहिला, नेटवर्क नव्हतं. पण तोच झाडाचा बुंधा पुन्हा दिसला. आर्यनने ब्रेक दाबला. आपण परत फिरतोय, तो हळूच म्हणाला. मी काही उत्तर दिलं नाही, कारण कोकणात याला एक नाव आहे, वाट हरवणं नाही, वाट धरली जाणं. आम्ही यूटर्न घेतला. गाडी पुढे गेली आणि पुन्हा तोच रस्ता, तोच वळण, तोच बुंधा. झाडं आता खूप जवळ आली होती. फांद्या लाईट्सवर हळूच आपटत होत्या. तो आवाज वाराचा नव्हता, तो मार्ग दाखवणारा वाटत होता. तेव्हा एक जुनी पाटी दिसली, गंजलेली, अर्धवट वाकलेली. त्यावर लिहिलं होतं, इथून पुढे परत येऊ नये. आर्यनने गाडी थांबवली आणि त्या क्षणी रात्रीचे सगळे आवाज एकदम बंद झाले. मी काच खाली केली नाही, तरीही माझ्या कानात एक हलका आवाज आला, तुम्ही चुकीची वाट घेतली. मी आर्यनकडे पाहिलं. तो फक्त समोर पाहत होता. तुला ऐकू आलं? मी विचारलं. त्याने मान हलवली. त्या क्षणी मला खात्री झाली, आता ते फक्त माझ्याशी बोलत नव्हतं. गाडी आपोआप पुढे सरकू लागली. आर्यनने ब्रेक दाबला. काहीच फरक नाही. रस्ता आता मातीचा झाला, ओलसर, घसरडा. जंगल आता आजूबाजूला नव्हतं, ते समोर आलं होतं. मी दार उघडायचा विचार केला आणि लगेच तीच आतली भावना, दार उघडू नकोस.
आर्यनचा श्वास जड झाला. त्याच्या हातावर मातीचे ठसे आता गडद झाले होते. ते हळूहळू मनगटाकडे सरकत होते. मी त्याचं नाव घेतलं. तो माझ्याकडे पाहिला. पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, ओळख होती. जणू तो काहीतरी आठवत होता. तो हळूच म्हणाला, समीर, मला वाटतं आपण इथे पहिल्यांदाच नाही आलो. त्या वाक्याने माझ्या अंगावर शहारा आला आणि तेव्हाच रस्ता अचानक संपला. पुढे फक्त जंगल, गडद, जिवंत आणि त्या शांततेत माझ्या कानात एक शेवटचा आवाज, आता नाव घ्यायची वेळ आली आहे.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.